श्री स्वामी समर्थ हे जेव्हा प्रगट झाले आणि संपूर्ण भारतभर भ्रमण करत असताना ते अक्कलकोटी आले, त्यावेळेला संपूर्ण भारतावर मुघल राजवट, इंग्रजी राजवट आणि काही हिंदू राजेही राज्य करीत होते. अशा ह्या परिस्थितीमध्ये समाजामध्ये विविध तऱ्हेच्या चालीरिती, रुढी, प्रथा आणि परंपरा होत्या. त्यातील बऱ्याचशा रुढी आणि परंपरा ह्या घातकसुद्धा होत्या. स्वामी समर्थांना ती गोष्ट सहन झाली नाही आणि त्यांनी त्यांच्या विचाराद्वारे, लीलाद्वारे आणि अनेक प्रकारच्या कृतीद्वारे त्या अंधश्रद्धेवर त्यांनी प्रहार केला आणि लोकांमध्ये खूप मोठे जागृतीचे काम त्यांनी केले. अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ येण्यापूर्वी अक्कलकोट नगरीमध्ये एक खोलगटसा दगडाचा भाग होता. कुणीतरी त्याला शेंदुर फासून त्याला गाणदेवी असे संबोधले जात असे. बहुतांशी तो घाणा असावा आणि त्या देवीच्या प्रकोपाला अक्कलकोट आणि पंचक्रोशीतील सगळेच लोक घाबरत असत. त्या देवीला शांत करण्यासाठी ते मांसाहारी नैवेद्य दाखवण्यासाठी कोंबडे, बकरे आदींना त्या देवीसमोर कापीत असत, तो नैवेद्य दाखवत असत. श्री स्वामी समर्थांनी हे ढोंग आहे, करू नका असे परोपरीने लोकांना सांगितले, तरीही त्या रूढीतून लोक मुक्त होत नव्हते. तेव्हा श्री स्वामी समर्थांनी मुद्दाम लोकादेखत त्या गानदेवीवर ते लघुशंकाही करत असत, प्रसंगी ते शौचही करीत असत. इतकेच नव्हे तर रात्रीच्या वेळेला ते त्या गानदेवीजवळ बसत सुद्धा असत. ज्या योगे लोकांमध्ये निर्भयता निर्माण व्हावी, त्यांच्यातील त्या देवीबद्दलची अंधश्रद्धा नष्ट व्हावी, यासाठी श्री स्वामी समर्थ कृतिशील असे प्रयत्न करीत होते.
श्री स्वामी समर्थांचा चोळप्पा हा प्रथम कृपांकित शिष्य होता. श्री स्वामी समर्थांचा त्याला निकटतम सहवास लाभलेला होता, तरी देखील त्याच्या मनामध्ये अंधश्रद्धेचा धूर होता. आणि असेच एकदा स्वामी समर्थ हे बाहेर गेले असताना चोळप्पाच्या घरामध्ये घुबड शिरले. घुबड शिरणे हे अशुभ आहे असे चोळप्पाला वाटले आणि चोळप्पाने बायको मुलांसह घर सोडले आणि तो दूर गेला. काही वेळाने स्वामी घरी आले. त्यावेळेला त्यांना कळले की चोळप्पा घरात घुबड शिरल्यामुळे बाहेर गेलेला आहे. तेव्हा त्यांनी चोळप्पाला घरी आणले. त्याच्या बायको मुलांना घरी आणल्यानंतर सर्वांसमक्ष त्यांना सांगितले, अरे चोळ्या, घुबड हे तर लक्ष्मीचे रूप आहे, तुझ्या घरात उलट लक्ष्मी शिरली. अशा तऱ्हेने त्यांना खडसावलं आणि चोळप्पाला शांत केले. त्याच वेळेला सर्व उपस्थित सुद्धा घुबडांबद्दलच्या त्यांच्या मनात असलेली अंधश्रद्धा पूर्णतः नष्ट झाली. अशा तऱ्हेने श्री स्वामी समर्थांनी अंधश्रद्धा घालवण्याचं काम प्रत्यक्ष कृतीद्वारे केले. श्री स्वामी समर्थ ज्या कालावधीमध्ये अक्कलकोट आणि अक्कलकोटाच्या पंचक्रोशीमध्ये वावरत होते तेव्हा प्रचलित समाजामध्ये विविध तऱ्हेच्या बुरसटलेल्या रुढी आणि परंपरा होत्या. त्या रुढी परंपरेचे समाजातील अनेक लोक बळी पडत असत. श्री स्वामी समर्थांना ह्या गोष्टी सहन झाल्या नाहीत, म्हणून त्यांनी विविध लीला, विविध प्रसंग आणि घटनाद्वारे ह्या बुरसटलेल्या रुढी, अंधश्रद्धा आणि परंपरा दूर करण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांनी आपलं सर्व अवतार कार्य हे अवघ बहुजन हिताय बहुजन सुखाय यासाठी प्रत्यक्ष कृतीद्वारे समर्पित केले. हे त्यांच्या त्या सगळ्या कृतीवरून आपल्या लक्षात येते.